अकोला तालुक्यात येथील शेतकरी बाबासाहेब पवार यांनी आपल्या तीन एकर शेतीत आरमार या, या तिखट मिरची लागवड केली असून या मिरचीला युरोपात चांगली मागणी आहे या मिरची उत्पादक शेतकऱ्याने कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली विविध योजनांचा फायदा घेत मिरची लागवड केली आपण देवठ्यांचा बाबासाहेब पवार या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत आणि त्यांनी याच्यापूर्वी पारंपरिक पीक ते घेत होते परंतु कृषी विभागाच्या मार्गदर्शनामुळं त्यांनी शेततळं शेततळे आस्तरीकरण मल्चिंग ठिबक या गोष्टीचा लाभ घेतला आणि आपल्या पिकात बदल करून पारंपरिक पिकाऐवजी मिरची सारख्या निर्याक्षम मालाचं त्यांनी उत्पादन सुरू केलं आहे कृषी विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलेल्या मार्गदर्शन प्रमाणे त्यांनी योजनांचा लाभ जरी घेतला असला पण त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे निर्यातक्षम मिरचीसाठी लागणारे जे काही फायटो सर्टिफिकेट आहे त्याच्यासाठी जे रेसिड्यू मॅनेजमेंट करायला लागतं तर त्यांनी त्याप्रमाणे त्याचं कीटकनाशकाचे उर्वरित अंश मर्यादित ठेवून निर्यातक्षम मिरचीचं उत्पादन घेतलं आहे आणि ही जी सक्सेस स्टोरी आहे इतर शेतकऱ्यांसाठी देखील मार्गदर्शक ठरणार आहे धन्यवाद माझे नाव बाबासाहेब पवार मी तीन एकरावरती आरमार या व्हरायटीची लागवड केलेली आहे ही मिरची युरोपमध्ये एक्सपोर्ट होती युरोपमध्ये चांगल्या प्रकारची मागणी असल्यामुळेच आम्ही आरमार या व्हरायटीची लागवड केली आणि आत्तापर्यंत ही जी व्हरायटी आहे ही ह्या व्हरायटीतून आत्तापर्यंत तीन तोडे झालेले आहेत तीन तोड्यांमध्ये सोळा लाख रुपयाचे उत्पादन मिळालेले आहे आणि युट्यूम पुढे अजून तीन तोडे अपेक्षित आहे आणि ते होणारच त्यामुळे जे भाव जर चांगल्या पद्धतीचे राहिले तर पंधरा लाख रुपये उत्पादन ह्या मिरचीतून अजून मिळणार आहे आणि ह्या मिरचीसाठी जो लागलेला खर्च आहे तो सहा लाख रुपये आहे म्हणजे एकंदरीत सहा लाख रुपये खर्च करून जर आपल्याला सोळा लाख रुपयाचं पहिल्या टप्प्यात उत्पादन होते आणि दुसऱ्या टप्प्यात पंधरा लाख रुपयाचं उत्पादन होते तर निश्चितच ही मिरचीपासून इतर पिकांपेक्षा चांगल्या प्रकारचा फायदा हा आम्हाला